तर नमस्कार मित्रांनो, AB Devilliers तुम्ही ओळखत असाल, Alian म्हणतो आपण त्याला. तर तुम्हाला माहिती आहे का, Virat Kohli ने एका ह्याच्यामध्ये म्हटलं होतं की AB Devilliers हा Alian आहे. Alian का आहे? कारण की तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहीत पडेल, पूर्ण व्हिडिओ पहा. तर 2020 आणि 2021 जे लास्ट इयर होते हे AB डिव्हिलियर्सचे. 2018मध्ये इंटरनॅशनल क्रिकेटमधून संन्यास घेतला होता. त्यानंतर 2020 आणि 21 IPLमध्ये खेळले. त्यानंतर IPLमध्ये पण संन्यास घेतला. कारण का घेतला तुम्हाला माहिती आहे, त्याच्या डोळ्यांमध्ये Retina होता, म्हणजे अशी ते स्टेज आहे डोळ्याची ज्यामध्ये मनुष्याला बराबर दिसत नाही. तुम्ही ब्लर म्हणू शकता किंवा असं धुंदलं धुंदलं दिसते. त्या जे दोन लास्ट IPL होते त्याच्यामध्ये त्यांना स्पष्ट दिसे नाही, तरी पण तुम्ही म्हणू शकता की Alian काय आहे. कारण की तुम्ही माहीत असाल 2020मध्ये मुंबई इंडियन्सची बॉलिंग तुम्ही पाहिलं असेल तर पहिला म्हणजे ट्रेंट बोल्ट, जसप्रीत बुमराह, अजून IPLमध्ये जोफ्रा आर्चरसारखे मोठे एक्सेट्रा बॉलर होते. त्या बॉलरची धुव्वा उडवली म्हणजे AB डिव्हिलियर्सनी. AB Devilliers हा एक मोठा 360 प्लेअर आहे. आणि काय आहे तुम्हाला माहीत असेल की वेस्ट इंडिजच्या विरुद्ध त्यांनी 106च्या बॉलवर 264 असे म्हणजे एक कमी बॉलमध्ये एक जास्त रनाची 360 शॉटची कामगिरी करून त्यांना तो विक्रम रचवला होता. तर यात म्हणू शकतो की AB Devilliers का AB Devilliers असा आहे, कारण की त्यात आपण म्हटलं की IPLमध्ये 2 वर्ष त्यांनी खेळलं आणि तो म्हणजे RCBकडून खेळला. आणि त्यानंतर जे 2 वर्ष होते 21 आणि 20, 20मध्ये अप्रतिम प्रदर्शन केलं त्यांनी. आणि हे चकित आहे, कारण की कोणतं पण मनुष्य जे 150, 150, 150 प्लसच्या स्पीडने गतीने बॉल टाकणार आहे, यॉर्कर टाकणार आहे, पण त्यांसारख्या महान महान गोलंदाजाला एके व्यक्तीने ठोकलं, तो म्हणजे Alian AB de Villiers. AB डिव्हिलियर्सला मी खरंच मानतो की तो मनुष्य नाही, तो Alian आहे. हे Virat Kohli पण म्हटलं होतं. कारण की जर 21मध्ये जे बॉलिंग लाईनअप होती, जसे महान महान खेळाडू जसे बुमराह, शमी यासारखे एक्स्ट्रा एक्स्ट्रा बॉलर होती, जे 100-150 स्पीडने गतीने बॉल टाके बाउन्सर, आणि त्या बाउन्सरला कुठे टाकायचं तो म्हणजे वर. तर हे AB डिव्हिलियर्सला माहीत असेल. तुम्हाला एक माहीत आहे का, राजस्थान विरुद्ध RCB म्हणजे 18 बॉलवर 48, म्हणजे त्यामध्ये जोफ्रा आर्चर ठोकून RCBला मॅच जिंकून दिली ती, म्हणून त्यांना आपण Alian Devilliers म्हणतो, Alian म्हणतो आपण त्याला. तर तुम्हाला जर AB डिव्हिलियर्सची स्टोरी आवडली असेल तर इपिक स्टोरी डे 2मध्ये फक्त एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.